News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरच्या भाविकांची श्रद्धा पुन्हा एकदा शनी मंदिरात एकवटली. काशिनाथ दाते यांच्या हस्ते शनिदेवाची महाआरती, हजारो भक्तांचा सहभाग. अहिल्यानगर शहरालगत असणाऱ्या भाळवणी येथील श्री शनेश्वर मंदिरात शनैश्चरी अमावस्येनिमित्त भाविकांच्या उपस्थितीत रुद्राभिषेक व तैलाभिषेक सोहळा अत्यंत भक्तिभावात पार पडला. यावेळी हरिभक्तपरायण यशवंत महाराज थोरात ढवळपुरी यांची सुश्राव्य अशी कीर्तन सेवा संपन्न झाली. त्यानंतर नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार काशिनाथ दाते यांच्या हस्ते शनिदेवाची महाआरती संपन्न झाली. महाआरतीनंतर भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुकाध्यक्ष राहुल पाटील शिंदे, दादासाहेब बोठे, सुजित आंबेडकर, जगदीश आंबेडकर, रघुनाथ आंबेडकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाप्रसादाचे आयोजन गीताराम निमसे व उदय मेघवाल यांच्या वतीनं करण्यात आले होते, तर भाऊसाहेब चेमटे यांच्या वतीनं साबुदाणा खिचडीचे वितरण करण्यात आले. नंदकुमार चेमटे यांच्या पुढाकारानं सर्व भाविकांसाठी मोफत पाण्याची सोय करण्यात आली होती. हा सोहळा अध्यात्म, श्रद्धा व सेवाभावाचा संगम ठरला.
केलं पाहिजे, कसं सावरलं पाहिजे, कारण तो दंड देवता आहे. इतर काळामध्ये तुम्ही जे काही शासन आणि शास्त्र याला ओलांडून, लक्ष, माझं बोलणं कळतंय ना, शास्त्राला शास्त्राचा धाक नाही ठेवला. आणि शास्त्र असं म्हणतंय, शास्त्र सांगेल ते राज्य ही तृण मानावे. शास्त्र ज्या गोष्टीला नको म्हणतं त्याच गोष्टी तुमच्या चलतीच्या काळामध्ये तुम्ही केल्या आणि मग त्या काळाचं शासन म्हणजे शनीची साडेसाती. लक्षात येतंय का बघा. मग आपण लोभाने, दुसरा शब्द आहे अज्ञानाने, तिसरा शब्द आहे चुकीच्या संगतीने, जर का चांगल्या काळामध्ये चुकीचं कर्म केलं असेल, तुम्ही केलं असं मी म्हणलो नाही, तुमचं अज्ञान, तुमची चुकीची संगत आणि तुमचा लोभ या पोटी जर तुम्ही शास्त्र आणि शासन ज्याला मानित नाही त्या कृती केल्या तर त्याची शिक्षा भोगायचा काळ म्हणजे साडेसाती. आणि मग त्या काळामध्ये प्रचंड त्रास होतो. तो त्रास होणारच आहे, कोणालाही चुकला नाही. मी तर असं म्हणेल राजा हरिश्चंद्रासारख्याला चुकला नाही. आता त्या कथा सगळ्या मोठ्या आहेत, आपण एकच कथा पाहणार आहे. ती कथा उज्जैनी नगराची आहे आणि ती कथा आपण पाहणार आहोत. पण मला मुद्दा हा सांगायचा आहे, चांगल्या चांगल्यांना मला वाटतं हा त्रास जो आहे तो टळला नाही. आणि मग आपल्याला सुद्धा जर साडेसातीच्या काळामध्ये त्रास झाला तर त्याची तीव्रता कमी व्हावी याच्याकरता ही कथा आपल्याला काहीतरी मार्गदर्शक ठरेल अशी माझी एक इच्छा आहे, प्रार्थना आहे, ती आपण श्रवण करा. आता कथा इथून सुरू होते बरं का. उज्जैनी नावाचं एक नगर आहे.
उशीर झालाय त्याच्यामुळे मी काय फार बोलणार नाही, परंतु रघुनाथ आंबेडकर आणि सरपंच उपसरपंच बी या ठिकाणी आहेत आणि सगळे आमचे जुनी मंडळी म्हणजे भाऊ असतील, आपले भानुदास तरटे असतील, संदीप दुबे या ठिकाणी आहेत, आमचे यादवराव वाळुंज आहेत, बरेचसे सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, महाराज मी इलेक्शनच्या काळामध्ये देखील मला वाटतं प्रचाराच्या काळामध्ये इथं दर्शनाला आलो होतो आणि रघुनाथ आंबेडकरांनी त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांची म्हणजे इथं त्यांनी आग्रहपूर्वक मला या ठिकाणी दर्शनाला आणलं आणि या शनेश्वराचं या ठिकाणी दर्शन या ठिकाणी घेतलं. आज आपण शिंगणापूरला त्या ठिकाणी जातो आणि महाराजांनी शनी महात्म्य सांगत असताना सांगितलं की शनीची साडेसाती कशी असते, परंतु या ठिकाणी शनी शिंगणापूरला आपल्याला जात असताना तशाच पद्धतीचे मूर्ती म्हणजे ती मूर्ती पाहिली आणि ही मूर्ती पाहिली तर मला वाटतं हा शनी शिंगणापूरला गेल्यासारखंच अनुभव या ठिकाणी येतो. असा तंतोतंत आकार या दोन्ही मूर्तींचा निश्चितपणे दिलेला आहे सारखा. आणि म्हणून पाठीमागं औदुंबर औदुंबराचं झाड आहे आणि या ठिकाणी खूप त्याचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. आज एवढ्या ठिकाणी या आरतीच्या निमित्तानं एवढे सगळे महिला मंडळी सगळे या ठिकाणी आज उपस्थित आहेत. दर शनिवारी या ठिकाणी दर्शनाला लोक येतात अशी माझी माहिती आहे. जाता येता या ठिकाणी शनीचं दर्शन घेऊन बरेचसे लोक जातात. असं हे अतिशय महात्म्य पावलेलं समजा हे ठिकाण आज आपल्या भाळवणी परिसरामध्ये या ठिकाणी विकसित होत आहे. आणि मग याचा विकास होत असताना महाराजांनी सांगितलं की शेवटी देवस्थानांना मदत करणं हे सगळ्यात चांगलं असतं आणि देवाला मदत केली की देव आपल्याला पावल्याशिवाय राहत नाही. आणि हा तर शनिदेव आहे, देवांचा देव आहे. आणि म्हणून शनी समोर या ठिकाणी त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर या ठिकाणी सभा मंडपाचं काम करेन. आजही माझाच तो शब्द आहे की नक्कीच आता पंचवीस सव्वीस वर्षाचं जे काही मला निधी प्राप्त होईल त्यातलं पहिलं काम हे शनी मंदिराच्या सभा मंडपाचं या ठिकाणी सुचवलेलं असेल, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आपण खूप आवर्जून या ठिकाणी आग्रहपूर्वक या ठिकाणी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलावलं. महाराजांची प्रवचनरूपी सेवा ऐकत असताना आमच्या नेहमी भेटी होतात. समाज प्रबोधनाचं काम खऱ्या अर्थानं ही जे सगळे महाराज मंडळी करतायत आणि यांचा आम्हाला किती फायदा झाला हे देखील तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. धर्मसत्ता आणि राजसत्ता ह्या जेव्हा हातात हात घालून चालतात तेव्हा निश्चितपणे या देशातला हिंदू धर्म खऱ्या अर्थाने टिकला पाहिजे ही भूमिका घेऊन या संत मंडळींनी या आमच्या या मागच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगलं योगदान खरं म्हणजे दिलं. त्यांनी काय आमचा प्रचार करायला अजिबात नाव घेऊन सांगितलं नाही, पण त्यांना जे सांगायचं ते सांगितलं आणि ते लोकांना निश्चितपणे पटलं आणि त्याचा देखील फायदा या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप चांगला झाला आणि म्हणूनच दोनशे सदोतीसचं महायुतीचं बहुमत आज त्या सरकारमध्ये आज आपलं आलेलं आहे आणि म्हणून ते सुद्धा गोष्ट या ठिकाणी आवर्जून उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांचं महाराजांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. राहुल पाटील शिंदे, दिलीपराव आणि आमचे सगळे सहकारी या ठिकाणी या आरतीच्या निमित्तानं उपस्थित झालेत, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या तरुणांनी या ठिकाणी.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.